The morning glaze but the sunlight hits in so many ways grab my shades and hit the streets, no plan chasing vibes like seashells in the sand Radio hums a tune I can't name. काय बातून गाडी घेतली मला मला छान वाटते हरकवलाच झालाय माझा बसली आणखीन गाडीत

मोबाईल धरला नाही नाही कस आहे सगळ्यांनी म्हणा गणपती वाघ देवा सातजणी बायाण सिद्धारामा शंकरा नागोबाग मायेवा बाळूमामा गणपतीराया आम्ही आता सगळे चाललेले आहोत गावातल्या मंदिरात आधी आम्ही जाणार विठोबा बिरोबाला आणि नंतर मग आम्ही सिद्धेश्वर बिरोलीचे मंदिर आहे जे शंकराचं तिकडे जाणार आणि यशवंत बाबांचं एक मंदिर आहे तिकडे जाणार आता आमच्या सगळ्यांनी फॅमिली निघाली बघा पाऊस आला तर लागणार किती सगळं होत मम् मातीने मम्मीचा हात पकडलाय हात पकडलाय बघा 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 तुम्ही आम्ही आता ह्याच्यातनं चालत आहो कारण की खूप पाणी भिजलेलं आहे सगळं चांगलं नाही वाटत हे पण मी खाली गेलीच नाही सुद्धा आम्ही सगळं आहे नक्की आता अजून दुसऱ्या मंदिरात जायचंच असेल माहीत नाही घरी जाणार का काय हे बघा गुलाब आता मी एक गला मम्मीनं दिलंय मला नक्की असं डोक्याला लावू काय करू आता <laughs> चप्पल घालतात पटापटा घरी येऊ हापै तिथे आणि बघूया घरी चालू आहे का दुसरे मंदिरात चालू आहे तर सगळे पाय भरलेले आहेत असं वाटतं की कशा पायच नाही ठेवत खाडी मध्ये चिखलच होणार आहे तेवढा आणि सगळे पटापटापटा पटाप पुढे चालत मलाच ठेऊ मला पटापटापटापटा पुढे गेलेत अँड हे बघा हे बघा तुम्ही बघू तु, शकता इथं झाड आहे आणि खूप असे मंदिर आहेत आणि झाड पण आहे देवप्पा पण आहे पण मी तुम्हाला समोर देवप्पा नाही दाखवला नंतर तुम्हाला कधीतरी दाखवेल पण आता पावसामुळे मी नाही गेली का घसरायचं पण मुश्किल होतं होत आम्ही नाही आता दुसऱ्या मंदिरात चाललोय हा आता मला ह्या दगरात मळू हळू तुम्ही बघू शकता दगडात हळूहळू हळूहळू जायचं <laughs> <laughs> मी एक फूल आहे बाहेर मी ऑलरेडी कुणाला सुद्धा देईन आता मी है है तर पाय पडणार हे आहे अरे इथं तर देवपच नाही पण फुलं वगैरे ठेवलेले आहेत थोडे थोडे तर हि मंदिर आहे तुम्हाला दाखवते मी लगेच सगळे इथे आले तुम्ही बघितलं असेल ना सगळे बाहिक असे पाया पडले आहेत तिथं तर ती मंदिर मोकळं होतं थोडंसं माणसं तर होते मी तर लई बायकार ना तर आम्ही आलो तिथं चला आता इथं मी बंद करते विलो अग पप्पा ह्याच्यात ह्याच्यासुद्धा ठेवला आहे ते आम्ही असं केलं Takes... आता बघूया अजून कुठलं मंदिर असणार चल मी जातच काय माती चला चप्पल काढून चालावं हो। कारण की इथ खूप असं जसं पाय ठेवतो ना मातीत तस वाटतं म्हणून आम्ही येतो इकडे बिनचपलीच पण मला चप्पल

আমি ধাত

आपडी नु पडावरको नु पिते पडी करायते काय आज इकडे बघा पया पडा पयाने गाडी घेतली वर हास्ती ने लाद देऊ पाहिजे काय वाट ምልፈፈፍ ቡልርልርርት ነው ምርርርትያ እነውር ምርርርርት እንደ መርርርት